नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत छान असं डेली यूज साड्यांचं कलेक्शनही शेअर करणार आहे. तसेच मी तुमच्यासोबत राजनीती पॅटर्नच्या साड्याही शेअर करणार आहेत. ऑफिस वेअर असाल तर ऑफिस वेअरच्याही साड्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आज ही साडी जी बघत आहोत ती तुम्ही डेली यूज करू शकता किंवा छोटं मोठं फंक्शन असेल त्यामध्ये तुम्ही ही साडी नक्कीच वेअर करू शकता. अगदी सॅट न्यू कलेक्शन आहेत. या साडीला बघा सॅटिन पट्टा दिलेला आहे आणि त्यावर पूर्ण जरी बुट्टा दिलेला आहे. शिफॉन जॉर्जेट ही साडी आहे, हेवी लुकची ही साडी आहे. वेअर केल्यानंतर बघा लुक किती छान येतं. तुम्ही यावर छान असं ब्लाऊज स्टिच केल्यानंतर ही साडी वेअर केल्यानंतर अगदी अशीच दिसणार आहेत आणि लाईट वेट आहेत, त्यामुळे तुम्ही दिवसभर ही साडी वेअर करू शकता. आणि डेली यूजसाठी जर तुम्हाला घ्यायची असेल तर ही साडी अतिशय योग्य आहे आणि छोट्या मोठ्या फंक्शनसाठी तुम्ही ही साडी सहज वेअर करू शकता. अगदी रिच लुक येतं. सॅटिन बॉर्डर दिल्याने या साडीचा लुक हा अगदी रिच असा येत आहे. साडी वेअर केल्यानंतर आपल्याला दिसतच असेल किती छान असं आपलं लुक तयार होणार आहेत. आणि यामध्ये भरपूर अशी कलर मॅचिंगही आहेत. यामध्ये आपण लाईट कलर मॅचिंग आणि डार्क कलर मॅचिंग अशा दोन्ही कलर मॅचिंग बनवलेला आहेत. कपडा हा अगदी शिफॉन जॉर्जेट असल्याने रिच क्वालिटीचं शिफॉन यामध्ये यूज केल्याने ह्या साडीचा लुक हा रिच येत आहेत आणि तुम्हाला ही साडी अगदी कमी रेंजमध्ये मिळणार आहेत. या ठिकाणी बघा आपण या साडीचा रस्ट ऑरेंज कलरही किती छान असा वेअर केल्यानंतर दिसणार आहे. तर यामध्ये तुम्हाला व्हिडिओ बघून आयडिया येतच असेल की साडी वेअर केल्यानंतर किती सुरेख दिसणार आहेत आणि कपडा क्वालिटीही किती रिच क्वालिटीचे आहेत. आणि ही साडी विशेष म्हणजे अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. नक्कीच तुम्ही ही साडी ऑर्डर करा, तुम्हाला खूपच आवडणार आहेत. तसेच तुम्हाला अशा नवनवीन साड्यांची कलेक्शन बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असल्यास एक लाईक जरूर करा. या ठिकाणी बघा राजनीती पॅटर्नची ही साडी आहेत. या साडीवर चेक्स बॉर्डर दिलेली आहेत. कोटा सिल्क म्हणून ही साडी ओळखली जाते. अगदी रिच कॉन्सेप्ट यामध्ये आपण बनवलेला आहे आणि यामधील बॉर्डर बघा किती सुरेख दिसत आहे. पदरही बघा किती छान असा येलो विथ त्यावर गोल्डन सिल्वर जरीचं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे साडी वेअर केल्यानंतर किती सुरेख दिसत आहेत. आणि ही साडी अगदी कमी रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. पूर्ण यावर चेक्स असल्याने या साडीचा लुकही अगदी राजनीती पॅटर्नसारखा येत आहेत आणि ही साडी वेअर केल्याने तुम्ही सगळ्यांपेक्षा अगदीच वेगळे आणि उठून दिसाल अशी ही साडी आहे. विशेष म्हणजे अगदी तुम्हाला चौदाशेच्या आत ही साडी मिळणार आहेत. तुम्हाला यामध्ये व्हिडिओही दाखवलेला आहे की ही साडी वेअर केल्यानंतर किती छान असं आपलं लुक येणार आहेत. अगदी हेवी कोटा जॉर्जेट ही साडी आहेत. यामध्ये बघा या साडीवर तुम्ही असंच कलर मॅचिंग आणि ज्वेलरी वेअर केली की अगदी तुम्ही अशीच दिसणार आहात आणि अगदी रिच असं लुक आपलं येणार आहेत. साडीवर पूर्ण चेक्स आहेत आणि कॉन्ट्रास्ट मॅचिंगही किती सुरेख दिलेली आहेत. त्यानंतर ही साडी बघा, कटवर्क बॉर्डर ही साडी आहेत आणि यावर फ्लावर प्रिंट केलेली आहेत. पूर्ण ही साडी कोशा बॉर्डरची आहे, त्यामुळे साडी ही खरंच रिच क्वालिटीची आहेत. तुम्हाला पार्टी फंक्शनमध्ये किंवा छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये जर तुम्हाला सगळ्यांपेक्षा उठून दिसायचं असेल तर ही साडी नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकतात. यावरील कॉन्ट्रास्ट बघा, त्यानंतर फ्लावर मॅचिंग बघा किती सुरेख केलेली आहेत आणि साडी वेअर केल्यानंतर किती छान दिसत आहेत. जवळूनही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की यावरचा काठ हा किती सुरेख दिलेला आहे. कटवर्क बॉर्डर आहेत, पूर्ण जरी रेशम वर्कचं काम आहेत आणि त्यावर छान असं फ्लावरची ही डिझाईन आहेत आणि कलर मॅचिंगही यामध्ये भरपूर आहेत. डार्क कलर मॅचिंग आहेत, लाईट कलर मॅचिंग आहेत, त्यामुळे ही साडी खरंच खूप सुंदर दिसते आणि कपडा क्वालिटीही अगदी यामध्ये छान असा दिलेला आहे. त्यानंतर ही साडी बघा, रेडीमेड ब्लाऊजची ही साडी आहे. ब्लाऊजला पूर्ण असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. त्यानंतर ऑफ व्हाईट कलरचं यावर ब्लाऊज दिलेला आहे आणि साडी ही पूर्ण प्लेन दिलेली आहे, कारण ब्लाऊज हे पूर्ण डिझायनर केलेलं आहे आणि साडीला छान असे गोंडे दिलेले आहेत. अगदी कॉटन लिनन कॉटनची ही साडी आहे. तुम्ही ऑफिस गोईंग असाल तर नक्कीच तुम्ही ही साडी घेऊ शकता. अगदी सिंपल सोबर असं लुक तुमचं क्रिएट होणार आहेत आणि ब्लाऊजही तुम्हाला दिसत असेल किती सुरेख दिलेले आहेत. एक्सेल साईजपर्यंत तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकतात, कारण ह्यामधील ब्लाऊज हे एक्सेलपर्यंतच अवेलेबल आहेत. वेअर केल्यानंतर लुक बघा किती छान येत आहे. खड्डी खड्डी कॉटन या साडीचं नाव आहे. तर या ठिकाणी बघा, यामध्ये भरपूर असे कलर्स आपण अवेलेबल केले आहेत. डार्क कलर मॅचिंग आहेत आणि लाईट कलर मॅचिंग आहेत. तुम्हाला जर ब्लाऊज स्टिचेड न नको असेल तर तुम्ही विना स्टिचेड ब्लाऊजची ही साडी ऑर्डर करू शकतात. अगदी तशीच ही साडी वेअर केल्यानंतर दिसणार आहेत आणि यावरील ब्लाऊजचं प्रत्येक ब्लाऊजचं वर्क हे वेगळं कॉन्सेप्ट केलेलं आहे. साडीला मॅचिंग असं ब्लाऊजवर वर्क केलेलं आहे. पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहेत आणि ब्लाऊज हे वर्कचं दिलेलं आहेत आणि साडी ही प्लेन दिलेली आहे, त्यामुळे ही साडी वेअर केल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसते. Mehndi colour with off white colour आणि त्यावर छान असे पिंक फ्लावर्स दिलेले आहेत, त्यामुळे हा कलरही बघा किती सुरेख दिसत आहेत. यामध्ये मी तुम्हाला अगदी कमी रेंजमध्ये साड्या घेऊन आलेली आहेत आणि हेवी रेंजमध्येही साड्या आणलेल्या आहेत. साड्या आवडल्यास एक लाईक.